हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा मित्रांनो, मी हमेशा तुम्हाला सांगायचो की नवोदयचं गणित असू द्या, स्कॉलरशिपचं असू द्या किंवा पोलीस भरतीला आलेलं असू द्या किंवा TETमध्ये पडलेलं गणित असू द्या, प्रत्येक गणित करत राहा, तुम्हाला ते जमलं पाहिजे. आणि हे असे गणित एकमेकांच्या परीक्षेमध्ये येतच राहतात. नवोदयचं गणित पहा, हे TETला उतरलेलं आहे आणि कालच TETची परीक्षा झाली. पहा, माझ्या हाती जेव्हा प्रश्नपत्रिका आली त्यातला हा एक प्रश्न मी तुमच्यासमोर टाकला आहे. हा जो आहे ना, हा नवोदयचा प्रश्न आहे, हाच शिष्यवृत्तीचा प्रश्न आहे, हाच तलाठी भरतीचाही आहे आणि आता हाच TETला उतरला. मी तर म्हणेन हा पोलीस भरतीला जर उतरला तर त्यांनाही जमला पाहिजे. फरक एवढाच असेल, अंक जे आहेत वेगळे येतील, स्वरूप तर तुम्हाला हेच आहे ना. प्रश्न काय आहे, 3 ही पहिली त्रिकोणी संख्या असेल. आता इथे संख्या शब्द दिला नाही म्हणजे कन्फ्यूज करण्यासारखा भाग आहे, ठीक आहे ना. 3 ही पहिली त्रिकोणी असेल तर क्रमागत पाचव्या क्रमांकावर येणारी त्रिकोणी संख्याचा वर्ग किती असेल? पहा, अगोदर काय करायचं आहे, 3 ही पहिली त्रिकोणी संख्या आहे म्हटलेलं आहे आणि पाचव्या क्रमांकावरची क्रमगत संख्या शोधायची आहे. बघा, आपण 1 पासून सुरुवात करूया. त्रिकोणी संख्या कशा काढायच्या, इथे मांडा 1 2 3 4 5 6 7 असं आपण 10 पर्यंत मांडू शकतो, पण सुरुवात करूया. बघा, 1ची त्रिकोणी संख्या होते 1, आता ही 1 त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतरची क्रमगत होणारी त्रिकोणी संख्या ही 1 आणि 2 यांची प्लस केली तर 2 आणि 1 3 होतो. 3 ही एक त्रिकोणी संख्या आहे दुसऱ्या नंबरची. 3 आणि 3 प्लस केला तर होतो 6, म्हणजे तिसऱ्या नंबरची क्रमगत त्रिकोणी संख्या 6 आहे. 6 आणि 4 होतात 10 आणि 10 ही क्रमगत नंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे. 10 आणि 5 होतात 15, म्हणजे 15 ही एक नंतर येणारी क्रमगत संख्या आहे. 15 आणि 6 होतात 15 आणि 5 20 आणि 1 21, 21 ही एक नंतर येणारी क्रमगत संख्या आहे. कोणती त्रिकोणी संख्या काढतोय आपण, लक्षात घ्या. 21 आणि 7, 7 आणि 1 8 म्हणजे 28, 28 ही त्यानंतर येणारी त्रिकोणी संख्या आहे. अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो. तुम्हाला विचारलेलं आहे की 3 ही पहिली त्रिकोणी संख्या असेल, ही नंबर 1 वरची असेल, तर पाचव्या क्रमांकावरची पहा, ही 1 नंबरवरची, ही 2, ही 3, ही 4 आणि 5, पाचव्या नंबरवर ही 21 येईल. मग पाचव्या नंबरवर येणारी जी त्रिकोणी संख्येचा वर्ग किती, मग 21चा वर्ग किती आहे, मग 21चा वर्ग होतो 441. काही पडताळा करून पाहायची गरज नाही आहे, वर्ग सगळ्यांनाच पाठ असतात है ना. 21चा वर्ग 441 हे त्याचं उत्तर आहे. आणि पहा 441 इथे 3 नंबरमध्ये आहे, 3 नंबरचं जे ऑप्शन आहे त्याचं उत्तर आहे. 21चा वर्ग होतो 441. 21 गुणाकारामध्ये 21 जर केलं तर उत्तर 441 येत असतं. अशा प्रकारे हा सोपा प्रश्न होता बघा. चला तर ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.